नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या डॉक्युमेंटबद्दल माहिती. तर चला बघूया. त्या डॉक्युमेंटचं नाव आहे Aadhar Card. हो, Aadhar Card ते आपल्या प्रत्येकाकडे आहे. पण अशा काय काही दोन तीन घटना माझ्या कानावर आल्या की ज्यांच्या Aadhar Card काही किरकोळ चुका होत्या, त्यामुळे त्यांना परीक्षेचा Form भरता नाही आला आणि त्यांना आयडेंटिटी प्रूफ म्हणून सेंटरवर जर Aadhar Card मागितले तर थोडी अडचण आली. सो Aadhar Cardचे महत्त्व काय आहे ते बघून घेऊया आपण ह्या व्हिडिओमध्ये. ते पण शैक्षणिक महत्त्व काय आहे ते जास्त बघून घेऊ. प्रत्येक परीक्षेचा Form भरताना आपल्याला Aadhar Card लागते, जसे की नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, एन एम एस असेल किंवा सी ई टी असेल, आपली जे ई असेल, कोणतीही परीक्षा घ्या त्यामध्ये Form भरताना आपल्याला सर्वात प्रथम Aadhar Card लागते म्हणजे लागते. नंतर कोणत्याही गव्हर्नमेंट जॉबच्या भरतीसाठी आपल्याला Aadhar Card लागते किंवा नॉन गव्हर्नमेंट जॉबची जी भरती असते किंवा त्या ऍप्लिकेशन असते त्यामध्ये पण आपल्याला Aadhar Card लागतं. आणि एक कोणत्या पण गव्हर्नमेंट किंवा नॉन गव्हर्नमेंट स्कीमचा जर फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला Aadhar Card आवश्यक आहे. आपल्या येणेकरून आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या स्कीम असेल, कोणती पण माहिती असेल त्यामध्ये आपल्याला Aadhar Card लागते. तर मग या Aadhar Cardवरील आपलं नाव, संपूर्ण नाव, आपल्या स्वतःचं नाव, आपल्या वडिलांचं नाव, आपलं आडनाव हे बरोबर आहे की नाही ते एकदा तपासून घ्या. मराठीत असेल तर काना, मात्रा, उकार, वेलांटी सर्व व्यवस्थित पाहिजे, जे आपल्या टी सी वर आहे किंवा प्रॉपर डॉक्युमेंटवर आहे त्याप्रमाणे. आपली जन्मतारीख व्यवस्थित पाहिजे प्रॉपर डॉक्युमेंटनुसार, आपला पत्ता व्यवस्थित पाहिजे, फोटो थोडा क्लिअर पाहिजे जर शक्य झालं तर असेल तर. आपल्या Aadhar Cardला मोबाईल नंबर लिंक असलेला अत्यंत आवश्यक आहे, तो पण गरजेचाच आहे. आणि जर कधी इंग्लिशमध्ये असेल तर आपल्या नावाची स्पेलिंग, आपल्या वडिलांच्या नावाची स्पेलिंग, आपल्या आडनावाच्या नावाची स्पेलिंग व्यवस्थित असणे गरजेचं आहे. तेवढंच नाही, आपल्या आईचे Aadhar Card, आपल्या वडिलांचे Aadhar Card पण अपडेट असणं गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यात अडचण येणार नाही. जर कधी आपल्या Aadhar Cardमध्ये आपल्या नावामध्ये, आईच्या नावामध्ये किंवा जन्मतारीखमध्ये किंवा पत्त्यामध्ये काही पण किरकोळ चूक असेल किंवा मोबाईल नंबर लिंक नसेल तर ते आजच्या आज अपडेट करून घ्या, जेणेकरून आपल्याला भविष्यात येणाऱ्या कोणत्याही स्कीमचा फायदा घेण्यासाठी Aadhar Card महत्त्वाचे असते म्हणून. आणि शैक्षणिकरित्या याचं खूप महत्त्व आहे. आपण अभ्यास करतो, सर्व करतो, पण एका डॉक्युमेंटमधील काही किरकोळ चुकामुळे मुळे आपली संधी जायला नको. सो आपल्या डॉक्युमेंटमध्ये चुका असतील तर आजच अपडेटला टाका आणि नसेल तर वेल डन, तुमची बाकी अभ्यास तुम्ही करतच राहा. चला मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.